नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव येथे रविवारी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजता कोरेगाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून विधिवत केला जाणार आहे. आमदार शशिकांत शिंदे व सौ वैशालीताई शिंदे यांच्या हस्ते श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचे पूजन केले जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, श्रमिक मुक्ती दल यांच्यासह विविध घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहणार आहेत. श्री भैरवनाथ मंदिरापासून यावेळी प्रचार फेरी काढली जाणार असून चौथाई व्यापारपेठ, जुना stand, R M Desai petrol pump ते पंचायत समिती कार्यालयाशी ही फेरी निघणार आहे. आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. केंद्रीय निवडणूक निरीक्षक आर अर्जुन यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी भेटी, मतदान केंद्राची केली पाहणी. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने नियुक्त केलेले निवडणूक निरीक्षक आर अर्जुन यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास विविध मतदान केंद्रांची पाहणी केली व आवश्यक त्या सूचना प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजित नाईक, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, निवडणूक नायब तहसीलदार सारिका शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम आदी अधिकारी तसेच कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांची पाहणी करून त्यांनी आपला अभिप्राय दिला आणि आवश्यक त्या सूचना दिल्या. संगम माहुली आणि क्षेत्र माहुली येथील मतदान केंद्रांना त्यांनी भेटी दिल्या, तेथील तयारीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पुसेगाव स्थिर निगराणी पथक आणि मतदान केंद्र या दोन्ही ठिकाणी पाहणी केली, पथकाचे कार्य पाहिले आणि समाधान व्यक्त केले. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकमेव संवेदनशील केंद्र असलेले नवलेवाडी या मतदान केंद्राला भेट दिली आणि अधिकाऱ्यांबरोबर सविस्तर चर्चा केली. कोरेगावमध्ये डी बी भोसले कॉलेज येथे संपूर्ण निवडणूक कामकाज विविध पथकांद्वारे चालू आहे. तेथील मध्यवर्ती नियंत्रण कक्षाची त्यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी प्रशिक्षण हॉलची आणि तेथील व्यवस्थेची पाहणी केली. त्यानंतर स्ट्रॉंग रूम अर्थात संरक्षण सुविधा पाहिली. तेथील ई व्ही एम मशीन ठेवण्याची व्यवस्था त्यांनी पाहिली. डी पी भोसले येथील हॉलमध्ये सर्व निवडणूक कामकाज पाहणाऱ्या विभागांची त्यांनी पाहणी केली, माहिती घेतली आणि काही उपयुक्त सूचना केल्या. मतदान केंद्रावर बी एल ओ अर्थात बूथ लेव्हल ऑफिसर यांचे नाव आणि संपर्क क्रमांक नोंद असावा अशी महत्त्वाची सूचना त्यांनी केली. यावेळी त्यांनी सर्व अधिकारी यांच्याशी एकंदर निवडणूक तयारीची चर्चा करून विस्तृत आढावा घेतला. मतदानासाठी लागणारे साहित्य, नियोजन याबाबत माहिती घेऊन समाधान व्यक्त केले. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना कोरेगाव मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा ठाम निर्धार. चिमणगाव येथे बारा गावातील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा. दोन हजार एकोणीस सालापासून कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव विधानसभा मतदारसंघाने महायुतीला प्रत्येक निवडणुकीत भरभरून मते देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी केले आहे. त्याचीच पुनरावृत्ती लोकसभा निवडणुकीत होणार असून चिमणगाव तालुका कोरेगाव येथे शनिवारी सकाळी दहा वाजता महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. संपूर्ण मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य कोरेगाव मतदारसंघातून देण्याचा ठाम निर्धार यावेळी करण्यात आला. कोरेगाव तालुक्यातील बारा गावातील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली चिमणगाव येथे आयोजित करण्यात आला होता. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगावचे माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, भाजपचे कोरेगाव मंडल अध्यक्ष संतोष आबा जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपटराव करपे, अर्जुनदादा वीर, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, मोहन भाऊ जाधव, नगरसेवक राहुल बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व नामदार महेश शिंदे यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचा संकल्प या मेळाव्याद्वारे करण्यात आला. यावेळी अमोल सनस, रमेश माने, रामचंद्र शिंदे, शंकर जाधव, बाबा कदम, अमोल माने, दिलीप कदम, शंकर शिंदे, संतीश सतीश निकम, अजित भोसले, नाना वीर, शशिकांत वीर, अजित लवळे, नामदेव जगताप यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कोरेगाव येथे मतदान जागृतीसाठी विद्यार्थ्यांची रॅली, जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन. लोकशाहीचा करू सन्मान, जीवनात सुख समाधान, आपले मतदान लोकशाहीचा प्राण, अवश्य मतदान करा, लोकशाही बळकट करा अशा विविध घोषणा देत शनिवारी सकाळी दहा वाजता हजारो विद्यार्थ्यांनी कोरेगावात मतदान जनजागृतीचा महत्त्वाचा संदेश समाजाला दिला. कोरेगावचे सरस्वती विद्यालय विद्यार्थ्यांनी रॅली काढून मतदान जनजागृती केली. शालेय विद्यार्थी स्वतः सध्या मतदार नसूनही त्यांनी मतदारांना जागृत करण्याचे महत्त्वाचे काम केले आहे. त्यामुळे समाजात मतदान जनजागृतीची एक नवीन लहर निर्माण होईल अशा भावना कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी व्यक्त केल्या.
यावेळी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, निवडणूक नायब तहसीलदार सारिका शिंदे, सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक राजकुमार बर्गे व यावेळी शिक्षक उपस्थित होते. कोरेगाव मतदारसंघातर्फे सातारा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान जनजागृतीचे विविध प्रयोग केले जात आहेत. सर्वसामान्य जनतेमध्ये मतदानाची जागृती व्हावी यासाठी सर्व स्तरापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न स्पर्धा, व्याख्याने, रॅली आदी माध्यमातून केले जात आहेत. विद्यार्थी हा समाजाचा महत्त्वाचा घटक असून विद्यार्थी स्वतःच्या पालकांना, नातेवाईकांना, शेजारच्यांना मतदानाचे महत्त्व सांगण्यास सक्षम असतात. हा धागा पकडून विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा आपल्या लोकशाहीच्या आणि मतदानाचे महत्त्व ठसवले जात आहे, जेणेकरून हे विद्यार्थी भावी नवमतदार म्हणून आपली मतदानाची भूमिका बजावतीलच, शिवाय लोकशाहीचे महत्त्व त्यांच्या मनात रुजेल आणि त्यामुळे विद्यार्थी संपूर्ण समाजात मतदानाचे महत्त्व अधोरेखित करतील, असे विचार तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी व्यक्त केले. भारताविषयीचा अभिमान, लोकशाहीचा विषयीचा सन्मान विद्यार्थ्यांच्या जीवनात रुजवणे आवश्यक आहे. त्यांना राज्यघटना, देशप्रेम आणि त्या अनुषंगाने मतदानाचे महत्त्व समजावून सांगणे अत्यंत आवश्यक आहे, असे निवडणूक नायब तहसीलदार सारिका शिंदे यांनी सांगितले. मुख्याध्यापक राजकुमार बर्गे तसेच शिक्षकांनी ही रॅली यशस्वी होण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी यावेळी माझा भारत महान आहे आणि तो अबाधितपणे महान राखण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू, अशा भावना व्यक्त केल्या.